मित्राला सोडायला कोल्हापुरात येताना महामार्गावर भरधाव कार दुभाजकाला धडकून झालेल्या अपघातात कारमधील एक जण ठार. मित्राला सोडायला कोल्हापुरात येताना महामार्गावरील तावडे हॉटेलजवळ भरधाव कार दुभाजकाला धडकून त्यामधील एक जण ठार झालेला आहे, तर चालक जखमी झाला. बाळकृष्ण शंकर पवार, वयवर्ष 38, राहणार शाहूनगर, रिंग रोड, उरुण, इस्लामपूर, जिल्हा सांगली असे मृताचे नाव आहे. तर अंकुश भगवान पाटील, वयवर्ष 34, राहणार इस्लामपूर असे जखमी चालकाचे नाव आहे. हा अपघात शनिवारी मध्यरात्री 1च्या सुमारास झाला. CPRमधून मिळालेल्या माहितीनुसार इस्लामपुरातील बाळकृष्ण पवार हे मित्रांना सोडण्यासाठी शनिवारी रात्री उशिरा कोल्हापुरात येत होते. चालक अंकुश पाटील हे आलिशान कार चालवत होते. महामार्गावर पंचगंगा नदीवरील पुलाजवळ चालकाचे नियंत्रण सुटून कार रस्त्यावरील दुभाजकाला धडकली. हा अपघातात गंभीर जखमी झालेले पवार यांना CPRमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले. जखमी पाटील यांच्यावर उपचार करण्यात आले. इतर दोन मित्र किरकोळ जखमी झाले. पवार यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा आणि मुलगी असा परिवार आहे. अपघाताची नोंद गांधीनगर पोलीस ठाण्यात करण्यात आलेली आहे.